चला बंडू भाऊ, जेवला जेवले हो. सुनील भाऊ, सगळी गँग झाले वाटतं. गेल्या वर्षभरापासून मागच्या वर्षीच्या हक्काच्या पीक विम्यासाठी आम्ही सातत्यानं सगळे शेतकरी आंदोलन करतो आहे. फक्त पीक विमा कंपनी आम्हाला शब्द देते, कृषी विभाग शब्द देतो, परंतु तो पाळत नाही. गेली नऊ महिने झाले या ए I C पीक विमा कंपनीनं BULDHANA जिल्ह्यासह Maharashtra तल्या अनेक शेतकऱ्यांचे पैसे थकवलेले आहेत. खरीपाचे काही पैसे टाकले, परंतु रब्बीचे पैसे त्यांनी टाकले नाही, म्हणून त्या कंपनीवर कारवाई करा अशी आमची मागणी आहे. आम्ही आंदोलन करून करून वैतागलो, आमचा संयम संपला. पण आज सकाळी मी गादी घेतली, उशी घेतली, बॅग भरली आणि कृषी अधीक्षकाच्या कार्यालयात मुक्कामाला गेलो. दिवसभर रात्रीपर्यंत मुक्काम आम्ही तिथेच थांबलो आणि दिवसभर त्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा झाली. परंतु सरकारच्या इशाऱ्यावर BULDHANA पोलिसांनी आम्हाला जोर जबरदस्तीने एस आर पीचे दंगाकाबू पथक आणून जोर जबरदस्तीने अटक केलं. माझ्यावर सरकारी कामात अडथळा आणल्याचा नॉन बेलेबल गुन्हा त्या ठिकाणी दाखल केला आणि आत्ता रात्री बारा वाजता BULDHANA पोलिसांनी मला समजपत्र देऊन तात्पुरत्या जामिनावर त्या ठिकाणी माझी मुक्तता केली. परंतु आणि आतमध्ये चर्चा होताना त्यांनी असं सांगितलं की उद्यापासून हे सगळे विम्याचे पैसे पडायला सुरू होतील. मी आपल्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की उद्या दिवसभरापर्यंत आम्ही थांबू. उद्या दिवसभरात जर का पैसे आले नाही तर उद्या संध्याकाळपासून सबंध BULDHANA जिल्हा आणि Maharashtra तला शेतकरी गावागावामध्ये कॅन्डल मार्च काढेल, गावागावामध्ये लोक प्रभात फेऱ्या काढतील आणि परवा दिवशीपासून जर झालं नाही मग मात्र एकाही कंपनीचं कार्यालय आम्ही Maharashtra त ठिकाणावर ठेवणार नाही, असा निर्धार आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी आता केलेला आहे. मला अटक करून माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करून आमच्या शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकारने केला आणि ज्या चोर ही विमा कंपनी आहे त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे सोडून आमच्यावर गुन्हे दाखल करता, म्हणून या कंपनीच्या विरोधात सुद्धा आज बुलढाण्यातल्या दोन शेतकऱ्यांनी तक्रारी दिल्या आहेत. अनिल परोड राहणार खुपगाव यांनी I S C कंपनीच्या विरोधात पोलीस स्टेशनला तक्रार दिली आणि पंजाबराव गडाख राहणार येळगाव हे शेतकरी येळगावचे आहेत, यांनी सुद्धा या I S C कंपनीच्या विरोधात तक्रार दिली. सरकारमध्ये हिंमत आहे का, जसे आमच्यावर गुन्हे दाखल करता तसा या दरोडा टाकणाऱ्या विमा कंपनीवर तुम्ही गुन्हे दाखल करणार आहे का, हे आम्हाला बघायचं आहे. उद्यापासून दुपारपर्यंत वाट पाहू, नाही तर उद्या संध्याकाळपासून पुन्हा एकदा आक्रमक आंदोलनाची भूमिका आम्ही सगळे शेतकरी घेणार आहोत.